हणमगावच्या पाझर तलावात उजनी धरणातून पाणी सोडण्याची आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांना इरफानभाई शेख यांच्या नेतृत्वाखाली निवेदनाद्वारे केली मागणी. हणमगाव येथे मोठा तलाव आहे. हा तलावात यंदाच्या पावसाळ्यात अद्याप भरलेला नाही. यामुळे येणाऱ्या हंगामात या तलावातील पाण्यावर अवलंबून असलेल्या शेतीचा प्रश्न उद्भवणार आहे. म्हणून गत गुरुवार रोजी जिल्हाधिकारी आणि पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता यांना निवेदन देत हणमगाव तलावात उजनी धरणातील पाणी सोडून येथे साठवणूक करावी अशी मागणी केली. आणि आज शुक्रवार रोजी अक्कलकोटचे आमदार तथा भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन हणमगाव तलावात उजनीचे पाणी आणून सोडण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी संजय हुमनाबादकर, संतोष हुमनाबादकर, जुबेर शेख, बाशा शेख, महेश हुमनाबादकर, अमर कुलकर्णी, लतीफ पटेल, समीर पाटील, तोगराळी सरपंच महेश पाटील, यत्नाळचे ग्रामपंचायत सदस्य सुनील बंडगर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.